सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
सातपुड्याच्या कुशीत आदिवासी भागात पावरा, बारेला, भिलाला समाजात होळीचा सण हा प्रमुख सणांपैकी मानला जातो. होळीच्या 7 दिवस पहिले भोंगरा बाजार भरतो. आदिवासी संस्कृतीचे जतन तथा रक्षण करण्यासाठी आदिवासी भागातील लहान मोठ्या गावातील समाजातील प्रतिष्ठित मंडळी, मुले, स्त्रिया, वृद्ध लोक हे सर्व एकत्र जमा होतात आणि आपला आनंद साजरा करतात. होळीच्या पूजेसाठी लागणारे साहित्य डाळ्या, खजूर, नारळ, गोडकंगण, गोडशेव इत्यादी साहित्य खरेदी करतात. होळीच्या 20 दिवस अगोदर होळीचा दांडा ठेवला जातो. होळीचा दांडा ठेवल्यानंतर आदिवासी समाजात लग्न किंवा कोणत्याही प्रकारचे शुभकाम होत नाही. परंतु काही समाजात आदिवासी संस्कृतीविषयी गैरसमज झालेला असतो की एखाद्या मुलाला मुलगी आवडली की ती भोंगऱ्यात जाऊन त्या मुलाला मुलीला गुलाल लावतात आणि तिला पान खाऊ घालतात आणि नंतर मग ते दोघे पळून जातात, असे अनेक प्रसार माध्यमातून चुकीच्या माहितीचा प्रसार केला जातो. म्हणून जय आदिवासी युवा शक्ती या संघटनेकडून विनंती आहे की आदिवासी समाजाची बदनामी होईल अशी चुकीची माहिती देऊ नये. आदिवासी समाजातील काही बांधव कामानिमित्त मजुरीकरिता बाहेरगावी गेलेले असतात. होळी भोंगऱ्या बाजार या निमित्ताने ते आपल्या मूळ गावी येतात व भोंगऱ्या बाजारात जाऊन अनेक दिवसापासून न भेटलेल्या नातेवाईकांसोबत भेटीगाठी करतात व आपला आनंद व्यक्त करतात. आपली संस्कृती वाचवण्यासाठी यात स्त्रियांचा मोठा सहभाग असतो. स्त्रिया आपले पारंपरिक पेहराव तसेच पारंपरिक दागदागिने घालून मोठ्या प्रमाणावर सहभागी होतात. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.